म्हणून तुम्हाला आता सुचतंय की संविधान बदलता येत नाही. संविधान मोदीच काय, मोदीचा बाप आणि त्याचा आजोबा मसनातून उठून आला तरी कुणालाही बदलता येणार नाही. हा देश बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा देश आहे, ज्योतिबा फुलेंच्या विचारावर चालणारा देश आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या, महात्मा गांधींच्या, जवाहरलाल नेहरूंच्या विचारावर चालणारा देश आहे. हा देश लुंग्या आणि सुंग्यांच्या हातामध्ये सत्ता गेली म्हणून चालणारा देश नाही. या देशामध्ये 1.25 करोड जनता आहे, 125 करोड जनता आहे. मोदीला असं वाटतंय की 3.5 टक्क्याच्या बळावर 96.5% लोकांना मूर्ख बनवू शकतो. पण मोदी, हे 650 96% लोक जर जागे झाले तर तुला समुद्रात सुद्धा जागा मिळणार नाही. एवढी पळता भुई थोडी होऊन जाईल, हे लक्षात घे. बाबासाहेबांच्या घटनेला हात तुम्हाला लावता येणार नाही. म्हणून माझ्या माया बहिणीनो, लोक खूप बोलणार आहेत. मी बोलत राहिलो, मी तर तुमच्यासोबत बोलतच आलो.